मृदूल एक ठिकाणी बसू.
नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथ मैरत्न एकच विचार. आम्ही आज एकादशी निमित्त विठ्ठलाचे भारूड म्हणत आहे. बाई मी मनाने नवरा केला, बाई मी मनाने नवरा केला, तो बी बोलत नाही ना मला, तो बी बोलत नाही ना मला. बाई मी मनाने नवरा केला, बाई मी मनाने नवरा केला, तो बी बोलत नाही ना मला, तो बी बोलत नाही ना मला. त्याचा रंग आहे ओ काळा, त्याचा रंग आहे ओ काळा, तो नेसतो पितांबर पिवळा, तो नेसतो पितांबर पिवळा, मुकुट शोभे त्याला, मुकुट शोभे त्याला, तो बी बोलत नाही ना मला, तो बी बोलत नाही ना मला. बाई मी मनाने नवरा केला, बाई मी मनाने नवरा केला, तो बी बोलत नाही ना मला, तो बी बोलत नाही ना मला. पिवळा पितांबर नेसून आला, पिवळा पितांबर नेसून आला, गळ्यात वैजयंती माळा, गळ्यात वैजयंती माळा, अन पदम शोभे त्याला, अन पदम शोभे त्याला, तो बी बोलत नाही ना मला, तो बी बोलत नाही ना मला. बाई मी मनाने नवरा केला, बाई मी मनाने नवरा केला, तो बी बोलत नाही ना मला, तो बी बोलत नाही ना मला. आला आला विठू आला, आला आला विठू आला, खडावा त्याच्या पायाला, खडावा त्याच्या पायाला, कानी कुंडल शोभे त्याला, कानी कुंडल शोभे त्याला, तो बी बोलत नाही ना मला, तो बी बोलत नाही ना मला. बाई मी मनाने नवरा केला, बाई मी मनाने नवरा केला, तो बी बोलत नाही ना मला, तो बी बोलत नाही ना मला. एक जनार्दनी श्री हरी, एक जनार्दनी श्री हरी, उभे राहिले विटेवरी, उभे राहिले विटेवरी, शरण गेले मी त्याला, शरण गेले मी त्याला, बाई मी मनाने नवरा केला, बाई मी मनाने नवरा केला, तो बी बोलत नाही ना मला, तो बी बोलत नाही ना मला. बाई मी मनाने नवरा केला, बाई मी मनाने नवरा केला, तो बी बोलत नाही ना मला, तो बी बोलत नाही ना मला. जय हरी.